हॅलो, हाय, नमस्कार. तर मी पाकश्री तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा आहे रक्षाबंधनच्या दिवशीचा व्हिडिओ. तर रक्षाबंधनच्या दिवशीचा व्हिडिओ ना खूप मोठा आहे, पण मी तो ना छोटे छोटे ॲड एडिटिंग करून टाकणार आहे. दोन तीन भागांमध्ये येणार आहे तो. तर तुम्ही ते नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हा आहे संध्याकाळचा व्हिडिओ. सकाळचा व्हिडिओ भरपूर लाँग आहे, तर मी तुम्हाला तो नक्कीच दाखवेल. त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल मला. आणि तर आता म्हटलं चला सगळ्यात आधी रक्षाबंधनच्या दिव दिवशीचा व्हिडिओ ॲड करून टाकते मी. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मला इथं स्वयंपाकाला लागलेले आहे मी. आता मी इथं बनवणार आहे खीर. तर तुम्ही बघू शकता, मग मी इथं तांदूळ भिजायला ठेवले होते. अर्धे तांदूळ मिक्सरमधून काढले आणि अर्धे थोडेसे बंदे तांदूळ तसेच ठेवले. तर इथं बघू शकता मी बा तांदूळ वगैरे मस्त भाजून घेत आहे. आधी ते भाजून घेऊ, मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या शिजवून घेणार आहे, सगळं मेल्ट वगैरे करून. तर तुम्ही आज काय काय बनवले? तर मी तर साधं सिम्पलच करणार आहे, खीर, भाजी, चपाती आणि पोळी. तर आज काय काय मेनू असणार आहे नक्की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज मी भरपूर काही असं हे केलेलं आहे. काही काही जणांना लाडकी बहिणीचे पैसे आले, पण माझे काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही अजून ते काही मला आलेले नाही आहे. तर बघू, तरी पण मी जे मला जे काही खरेदी करायचं होतं मी ते केलेलं आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं पातेल्यामध्ये तांदूळ वगैरे भाजून झाले होते, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला हे करून घेणार आहे. आता हे तांदूळ होईपर्यंत मी इथं समोरचे काम आवरून घेते. तर आता इथे मला मांडायचं आहे आपलं हे भज्याचं पीठ. तर मी त्याच्यासाठी मिरचीचा मसाला काढून घेतला आहे, कोथिंबीर, लसूण, जिरं, मिरची, अद्रक आणि इथे मी आता बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडीशी हळद टाकून मी आता ते पीठ मिक्स करून घेणार आहे. आणि आज इथं ना मी बटाट्याचे बनवणार आहे धपाटे, आपलं आपलं भजे.
थोडी हळद.
तर सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि इथं मी आज आता बेसन पीठ मांडून झालं, आपलं पीठही मांडून झालेलं आहे.
इथं मांडून घेतलेलं आहे पीठ. इथं भिजवलेलं आहे बेसन पीठ.
आता इथं खीरचे तांदूळ झालेले आहे.
इथं झालेलं आहे खिरीचं.
तर चला मी आता खीर वाढवून घे खीर वाढवायला टाईम आहे मला, कारण की अजून दूध आणायचं बाकी आहे.
तिथे ठेवायची कढई तापायला चालू.
तर म्हटलं चला तोपर्यंत बाकीचे कामं करते.
इथं इथं झाकून ठेवलेलं आहे. इथे हे पण झालेलं आहे.
इथं पिल्लूला ना कधीचे भजे खायचे होते, तर तो मला सारखं सांगत होता की मम्मी दे, मम्मी दे, मम्मी दे.
तापत आहे कढई. आता पिल्लूला मी दोन तीन भजे काढून देते आधी.
तर म्हटलं चला आता थोडंसं त्याला भजे काढून देते. लहान मुलं हेच राहतात ना, तर म्हटलं चला जाऊ द्या. आणि इथे ना त्याला एक ओवाळायला एक ताई आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता तिथे व्हिडिओमध्ये. तर इथं खरंच आज एक बहीण भावाला नक्की म्हणजे म्हणजे हे करायला येण्याची सुरुवात झाली. तर तिने ना त्याला विचारलं होतं तुला ताई आहे का, तर तो सांगायचा आहे पण काका म्हणजे ताई म्हणजे असं काका बाबाच्या मुली आहे, पण त्या दूर आहे ना, येऊ नाही शकत आणि छोटं छोटं आहे.
तर इथे गल्लीत एक मुलगी होती, तर ते म्हणे मी येईल म्हणे तुला बांधायला राखी. तर ती आज नक्कीच आलेली, तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये. तर मी तिला ना हे करणार आहे, कारण की त्यांच्या घरच्यांना आवडतं का नाही आवडतं, तर मी तिला नंतर ब्लर करणार आहे नंतर. तर आता मस्तपैकी न नव्याने एक बहीण भावाला राखी बांधायला आली. तर माझ्या पिल्लूला खरंच बहिणींना हे बांधलेली आहे राखी. तर आज मला खूप छान वाटत आहे. कशी का असो ना, चालून बोलून असो. तर त्याला म्हणत होती चल त्या ताईचे पाय पडतं, ती म्हणते ती नको नको म्हणते ताई, असं नाही राहत. तर आमच्या इथं काहीच नव्हतं ना, मग थोडेसे कच्चे वीसच रुपये होते, तर तिला ती गिफ्ट दिली आम्ही. आणि नेक्स्ट टाईम येईल त्यावेळेस काहीतरी छान काही करू. तर आता इथं आमच्या अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. तर मला अजून करायचं बाकी आहे माझ्या भावाला. आज इथं स्वयंपाक बाकी होता, तर मी तर भजीचं पीठ, पोळ्यांचं पीठ मांडून घेतलेलं आहे. एक एका साईडला भात लावलेला आहे, ते एका साईडला मी भजी पण करत आहे आणि तवा तापायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आज इथं खरोखर एक म्हणजे एक बहिणीने भावाला राखी बांधलेली आहे. तर तिथं स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा सर्व. आता मी माझ्या भावाला राखी बांधत आहे. तर मी आज ब्लू कलरची साडी घातलेली आहे आणि हे आपलं तर तुम्ही बघू शकता आता इथे मी माझ्या भावाला ओवाळणार आहे आणि ती तिच्यासोबतच माझ्या पिल्लूला आणि मी घरच्यांना पण ओवाळणार आहे, कारण की त्यांना ओवाळायला कोणी नाही ना, त्या त्याच्यामुळे मग आता माझ्या भावाला त्यांना सर्वांना होऊन जाईल, मग ते तसं बसणार चांगलं नाही वाटणार. तर तिथे पिल्लूला पण बांधून घेते मी राखी, म्हणजे त्याचाही सण होऊन जाईल. आणि जे कोणी आपलं म्हणजे मिस्टर असो, भाऊ असो, मुलगा असो, जे कोणी आपल्यासोबत असतात तर त्यांच्यामुळे आपलं हेच होत असतं ना रक्षण. तर त्याच्यामुळं मी घरात जेवढे जेंट्स आहे आमचे, आम्ही त्यांना सगळ्यांना हे करून घेते. आणि हजबंडना या याच्यामुळे करत आहे कारण की त्यांना ओवाळायला कोणीच नाही ना, त्याच्यामुळे. आणि आता येणारे बघू कधी येतील. तर मग मी आज त्या त्यांचा सण चालू करून दिलेला आहे. तर मी हे योग्य केलं का नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी इथं ना त्यांना ओवाळत होती, तर मला इथं ना मध्ये पिल्लू लगेच म्हटला की मम्मी पप्पा का तुझे भाऊ लागतं का? म्हटलं अरे पिल्लू भाऊ नाही लागत, आणि असं नाही आहे की आपले भाऊ लागले म्हणूनच ओवाळायचं आपण त्यांना, असं काही राहत नाही. तर आम्ही ते पेढा आणलेला होता. तर आता मी मस्तपैकी आता ओवाळून वगैरे घेतलेलं आहे, जेवण वगैरे झालं आणि असा फोटो वगैरे काढणार आहेत आम्ही. तर आमची इथं अशा प्रकारे साध्या सिंपल पद्धतीने रक्षाबंधन झालेलं आहे. तुमच्याकडे कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. आणि ते याच्यातली एक कॉमेडी कशी वाटते ते पण नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. हा आहे माझा भाऊ आहे, मिस्टर मुलगा, आम्ही तिघंच आहे. आणि चला या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आजचा मेनू का कसं वाटलं हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.